विभागीय आयुक्त कार्यालय समोर मयत पतीच्या न्याय हक्कासाठी पत्नीचे व मुलांचे आमरण उपोषण. नमस्कार, मी Sanjana Bhambore, blue storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे छत्रपती sambhajinagar जिल्हा प्रतिनिधी सतीश लोखंडे यांच्याकडून. छत्रपती sambhajinagar विभागीय आयुक्त कार्यालय येथे स्वर्गीय सुरेश जाधव यांच्या आत्महत्यास कारणीभूत असणारे छत्रपती मल्टीस्टेटचे अध्यक्ष संतोष भंडारीसह आरोपीला पोलीस प्रशासनाने अद्याप अटक न केल्यामुळे उपोषण करण्यात येत आहे. मी कविता सुरेश जाधव, राहणार खडेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. मैत्याच्या पत्नीचे असे म्हणणे आहे की छत्रपती मराठी स्टेशन्स बँकांमध्ये सन दोन हजार वीस रोजी अकरा लाख पन्नास हजार रुपये मुलाच्या शिक्षणासाठी बचत केली होती. मुलाच्या शिक्षणासाठी व वृद्ध आईच्या वैद्यकीय खर्चासाठी पैशाची आवश्यकता होती, म्हणून माझे पती वेळोवेळी मल्टीस्टेट शाखेत पैसे मागण्यासाठी जात होते. मल्टीस्टेटमध्ये पैसे देण्यास टाळाटाळ करीत होते. सहा महिन्यापूर्वी माझ्या पतीने बँकेच्या शाखेत जाऊन विषारी औषध घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांनी दोन लाख पन्नास हजार रुपये दिले. पुढील रक्कम लवकर देतो असे सांगितले, पण पैसे दिलेच नाही. म्हणून पैशाच्या अभावी मुलाचे शिक्षण थांबले. हक्काच्या पैसे मिळावेत म्हणून आमच्यासह काही खातेदारांनी दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी मल्टीस्टेटच्या शाखेत धरणे धरून बसले होते. या गोष्टीची दखल न घेतल्यामुळे दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजता माझे पती स्वर्गीय सुरेश जाधव यांनी मल्टीस्टेटच्या शाखेसमोर आत्महत्या केली व गुन्हा दाखल होऊन सुद्धा आरोपीस पोलीस प्रशासनाने अद्याप कोणतीही कारवाई केली नाही. तरी मला प्रशासनाने न्याय द्यावा व आरोपींना कडक शिक्षा करावी अशी मागणी मयत पत्नीने व मुलाने मयतेच्या आईने केली आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm T V news.